राष्ट्रीय स्तरावरच्या घडामोडी आपण पाहूयात टॉप नाईन न्यूज मध्ये. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अहमद पटेल यांचं आज पहाटे साडेतीन वाजता निधन झालं. त्यांचे पुत्र फैजल पटेल यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून या संदर्भातली माहिती दिली. साधारण महिनाभरापूर्वी अहमद पटेल यांना कोरोनाचा अहवाल पॉझिटिव्ह आला होता. यानंतर त्यांचे आरोग्य अधिकच ढासळत चाललं होतं. उद्या सकाळी त्यांच्या पार्थिवावर गुजरातच्या भरूचमध्ये सकाळी नऊ वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. बिहार विधानसभा अध्यक्ष निवडीवरून आरजेडीचे नेते तेजस्वी यादव आणि अन्य सदस्यांनी जोरदार राडा घातला. विधान परिषदेचे सदस्य नितीश कुमार आणि अन्य मंत्र्यांच्या उपस्थितीवर तेजस्वी यादव यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. मुख्यमंत्री नितीश कुमार, मंत्री अशोक चौधरी, मंत्री मुकेश सहनी हे विधानसभा अध्यक्ष निवड प्रक्रियेच्या दरम्यान उपस्थित होते. यावरून आरजेडीच्या नेत्यांनी मोठा गोंधळ घातला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी मंत्रिमंडळाची एक बैठक पार पडली. या दरम्यान अयोध्येमध्ये तयार होणाऱ्या विमानतळाला मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम विमानतळ अयोध्या हे नाव देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. यासंबंधी राज्य विधानसभेत संमत करण्यात आलेल्या प्रस्तावित संकल्पाच्या आलेखामध्ये सुद्धा अनुमोदन देण्यात आलेलं आहे. या हा प्रस्ताव राज्य विधानसभेने संमत केल्यानंतर नागरी उड्डाण मंत्रालयाकडे पाठवण्यात येईल. हैदराबाद महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या दरम्यान भारतीय जनता पक्ष आणि एमआयएम या पक्षांमध्ये वाकयुद्ध रंगलंय. एमआयएमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी भाजपवर हल्लाबोल करत आव्हान दिलं. हिंमत असेल तर भारतीय हद्दीमध्ये घुसलेल्या चीनी सैनिकांवर सर्जिकल स्ट्राईक करून दाखवा असं म्हणत ओवेसींनी भाजपला डिवचलं. लव जिहादची सुरुवात करणारे भाजपचे नेते मुख्तार अब्बास नक्वी आणि सय्यद शाहनवाज हुसेन यांच्यावर आधी पक्षानं कारवाई करावी अशी मागणी औरंगाबादचे एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी केली. उत्तर प्रदेशातील योगी सरकार धर्मांतराच्या विरोधी म्हणजे लव जिहाद कायदा आणण्याच्या तयारीत आहे. एक जानेवारीपासून आपल्या लँडलाईनवरून कोणताही मोबाईल नंबर डायल करण्यापूर्वी आपल्याला शून्य नंबर जोडावा लागणार आहे. देशातील लँडलाईनवरून मोबाईल फोनवर कॉल करण्यासाठी कॉलधारकांना लवकरच नंबरच्या सुरुवातीला शून्य जोडावा लागेल असा प्रस्तावच दूरसंचार विभागानं मंजूर केलाय. उद्या S B I, P N B, Baroda bank, Canara आणि bank of Maharashtra, bank of India या बँका बंद राहतील. त्यामुळे बारा सरकारी बँकांचं काम ठप्प होणार आहे. I C I C I, Axis, H D F C बँका मात्र सुरू असतील.
तामिळनाडू आणि पुदुच्चेरीच्या किनारपट्टीवर आज रात्री निवार चक्रीवादळ धडकणार आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. हे चक्रीवादळ आज रात्री उशिरा ममल्लापुरम आणि कराईकल या किनारपट्टीवर धडकणार असल्याचा अंदाज आहे. हे वादळ जेव्हा किनारपट्टीवर धडकेल तेव्हा वाऱ्याचा वेग हा एकशे वीस ते एकशे तीस किलोमीटर प्रति तास असा असेल. त्यानंतर हा वेग एकशे पंचेचाळीस प्रति तासांवर पोहोचण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हरियाणा आणि पंजाबमधील शेतकऱ्यांचा दिल्लीकडे शेतकरी दिल्लीकडे निघाला. या मोर्चातील शेतकरी आणि पोलिसांमध्ये झटापट सुद्धा झाली, तर शेतकऱ्यांनी पोलिसांनी लावलेले बॅरिकेड्स देखील तोडले आहेत. आणखी.